नमस्कार, Swaras Artमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात हिवाळा विशेष अतिशय चविष्ट खूप पौष्टिक अशी खसखशीच्या खीरची रेसिपी. ही खसखसची खीर खूप पौष्टिक असते, अगदी लहान बाळांपासून तर वयोवृद्धांपर्यंत हे खाऊ शकतात. बाळंतिणीसाठी तर ही खीर अतिशय उत्तम आहे. थोड्या वेगळ्या पद्धतीने दूध आणि साखर न वापरता आपण ही खीर बनवणार आहोत. चला तर मग बघूयात आता याची कृती. खीर बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे अर्धी वाटी गूळ. ह्या गुळामध्ये आपल्याला बरोबर दोन वाट्या पाणी घालायचं आहे. आता हा गूळ आपण विरघळवून घेऊ. तुम्ही बघू शकता गूळ पूर्णपणे विरघळला. त्यानंतर पसरट कढईमध्ये किंवा पॅनमध्ये दोन टेबलस्पून आपल्याला खसखस घालायची आहे. एक टेबलस्पून तांदूळ. तांदूळ हे आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचे आहे किंवा तुम्ही धुवून वाळवलेले तांदूळ देखील वापरू शकता. आता मंद आचेवर हे तांदूळ आणि खसखस आपण भाजून घेऊ. शक्यतो बासमती किंवा इंद्रायणी तांदूळ वापरा, त्याचा सुगंध खूप छान येतो. अतिशय चविष्ट आणि खूप पौष्टिक अशी ही खसखशीची खीर आहे. अगदी लहान बाळांपासून तर वृद्धांपर्यंत सर्वांनाच ही चालते. बाळंतपणामध्ये तर आवर्जून द्या, यांनी बाळंतिणीला दूध यायला मदत होते. हिवाळ्याच्या दिवसामध्ये आवर्जून करून बघा, गरम गरम ही खीर अप्रतिम लागते. तुम्ही बघू शकता तांदूळ आणि खसखस भाजून झाले. हे बघा, अगदी याचा रंग खूप बदलेपर्यंत किंवा खूप तांबूस होईपर्यंत आपल्याला हे भाजायचे नाही. जरा थोडे खमंग झाले की काढून घेऊ. इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपण ही भाजलेली खसखस आणि तांदूळ बारीक करून घेऊ. बघा, हे तांदूळ आणि खसखस या प्रकारे छान बारीक झाले. आता यामध्ये अर्धी वाटी किसलेलं ओलं नारळ घालू. आवश्यकतेनुसार थोडंसं पाणी घालू आणि मिक्सरला आता ह्याचं अगदी बारीक वाटण आपण वाटून घेऊ. तुम्ही बघू शकता हे मी अगदी मस्त बारीक वाटून घेतलं. ह्या प्रकारची कन्सिस्टन्सी याची ठेवा. कढईमध्ये एक टीस्पून साजूक तूप गरम करायला ठेवू. अगदी भरून एक टीस्पून घेतला आहे. हे तूप गरम झालं की यामध्ये दहा ते बारा काजू आपण परतून घेऊ. मंद आचेवर हे काजू छान तांबूस होईपर्यंत परतून घ्या. हे बघा, काजू छान हलक्या तांबूस रंगावर भाजून झाले. आता आपण ते काढून घेऊ.
आता ह्या कढईमध्ये आपल्याला हे गुळाचं पाणी गाळून घ्यायचं आहे. यामध्येच हे खसखस आणि नारळाचं वाटण देखील घालू. थोडं पाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून देखील हे आपण यामध्ये घालूया. आता मध्यम आचेवर सतत ढवळत आपल्याला ही खीर शिजवून घ्यायची आहे. खूप सुरेख रंग याला आला बघा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की यामध्ये पाण्याऐवजी दूध घालू का असा प्रश्न विचारू नका, कारण आपल्याला गुळाच्या पाण्यामध्ये हे शिजवायचं आहे. दूध घातलं तर खीर फाटून जाईल. ह्याचं वैशिष्ट्यच हे आहे की गुळामध्ये बनवलेली ही खीर आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये नारळ असल्यामुळे तुम्हाला यामध्ये दुधाची कमतरता जाणवणार नाही. अप्रतिम चवीची आणि भरपूर गुणधर्म असलेली ही खसखशीची खीर आहे. सर्वांनाच खूप आवडेल अशी चविष्ट आहे. नक्की करून बघा. बघा, ही जसं उकळायला सुरुवात झाली तशी घट्ट व्हायला लागली आहे. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. ह्याला उकळी यायला सुरुवात झाली. आता आपण गॅसची फ्लेम जरा कमी करू, मंद करू आणि मंद आचेवर एक दोन मिनिट हे शिजवून घेऊ. तुम्ही बघू शकता दोन तीन मिनिटांसाठी ही खीर अगदी मस्त शिजली. ह्याची कन्सिस्टन्सी बघा, अशीच आपल्याला ठेवायची आहे. आता आपण गॅस बंद करू. सर्वात शेवटी यामध्ये तळलेले काजू घालूया. चिमूटभर वेलची पूड मिक्स करू. अतिशय चविष्ट अशी खसखस आणि नारळाची गुळातील खीर तयार आहे. ह्या खिरीवर तुम्ही साजूक तूप घालून सर्व करा. मस्त अशी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.